आमदार गोपीचंद पडळकर यांनी राष्ट्रवादीचे नेते जयंत पाटील यांच्यावर अतिशय खालच्या पातळीत आक्षेपार्ह वक्तव्य केले. त्या वक्तव्याचा हिंगोली हिंगोलीत शरद पवारच्या राष्ट्रवादीने आज दिनांक वीस सप्टेंबर रोजी एक वाजता दरम्यान निषेध व्यक्त केलाय. जयंत पाटील तुम आगे बढो हम तुम्हारे साथ है च्या घोषणा दिल्या. यावेळी राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष दिलीप चव्हाण, बंडू मुटकुळे आदींची उपस्थिती होती.
राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीनं या ठिकाणी आमच्या जिल्हाध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी जे आहे ते पडळकरांच्या विरोधात या ठिकाणी आंदोलन करण्यात आलेलं आहे. काल आपण बघितलं की दोन दिवसापूर्वी पडळकर यांनी अवेच्य भाषेमध्ये जयंतराव पाटील साहेब यांच्यावर जे आहे त्यांनी भाष्य केलं, त्याचा निषेध म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस असेल, राष्ट्रवादी सर्व पदाधिकारी असतील, त्या ठिकाणी त्यांनी जे आहे ते जागोजाग निदर्शनं करण्यात आलेली आहे. हिंगोलीला सुद्धा या ठिकाणी आम्ही या ठिकाणी पडळकरला या ठिकाणी त्याच्या विरोधात विरोध केलं, कारण एक माणूस एक चांगला या महाराष्ट्रातला लोकप्रतिनिधी म्हणून जयंत पाटील साहेबांचं नाव सगळेजण घेतात आणि अशा माणसाच्या विरोधात चुकीचे शब्द वापरून त्या ठिकाणी द्वेष पसरण्याचं काम या पडळकरांनी केलेलं आहे. म्हणून या पडळकरांना या ठिकाणी आम्ही जोडो मारो आंदोलन या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं करण्यात आलेले आहे आणि लवकरच त्यांनी माफी मागावी नसतं याच्यापेक्षाही मोठं आंदोलन या ठिकाणी आम्ही करणार आहोत, एवढं त्यांनी लक्षात ठेवायला पाहिजे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.